शुभ दुपार सगळ्यांना. कसे आहात सगळे? तर सगळे मजेत असेल, आनंदी असेल, तसेच स्वस्थ असेल आणि असायलाच पाहिजे अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर सकाळचं सगळं आवरून झालेलं होतं माझं आणि त्यानंतर मग थोडंफार एका व्लॉगचं म्हणजे व्हिडिओचं काम करायचं होतं, तेच एडिटिंगचं थोडंफार केलं आणि त्यानंतर आता दुपारी मी थोडा मला किराणा वगैरे भरायचा होता, तर तेच सगळं करायला घेतलेलं आहे. तर आज सकाळीच यांनी किराणा आणून दिलेला होता, मात्र आज भरायला काही मला वेळ मिळाला नव्हता सकाळी, कारण थोडं कामात होती त्यामुळे. तर आता म्हटलं चला, सगळी कामही झाली होती, एडिटिंगचं कामही माझं झालेलं होतं कंप्लीट. तर म्हटलं चला आता दुपारी निवांत थोडा वेळ आहे तर मग भरून घेते, कारण ते किराणाही आपण भरला नाही की ते सगळं तिथेच पडून राहतं. तर म्हटलं सगळं जागच्या जागी मग लागून जातं. तर ज्या डाळी वगैरे भरायच्या आहे तर त्याही भरल्या जातात आणि सगळ्या वस्तू ज्या काही आहे तर त्या जागच्या जागी लागून जातात. तर मी किराणा हा इथे जवळच एक दुकान आहे आमचं, म्हणजे नेहमीचं, तर तिथूनच मागवत असते. दर महिन्याला म्हणजे आपण लिस्ट देऊन दिली की तो त्या पद्धतीने मग सगळं काही देऊन देत असतो. आणि महिन्याच्या शेवटी थोडंफार काही संपलं तर मग एखादी गोष्ट बाहेरून सुपर मार्केटमधनं वगैरे कुठूनही मागवता येते. मात्र महिनाभर किराणा वगैरे भरला तर महिनाभर तर काही बघावं लागत नाही, सगळ्या गोष्टी असतात घरामध्ये. त्यामुळे कसं सुपर मार्केटला जाऊन घेण्यापेक्षा मला ना म्हणजे लिस्ट देऊन दिली आणि ते सगळं घरी आणलं तर ते बरं वाटतं असं दुकानामधनं. कारण सुपर मार्केटलाही गेलं की तिथे सगळं शोधावं लागतं, भरपूर कंपन्यांच्या सगळ्या गोष्टी दिलेल्या असते, त्याच्यातही कन्फ्युजन असतं की कुठलं घ्यायचं. आणि कधीकधी ज्या गोष्टीची आपल्याला गरजसुद्धा नसते ना, वस्तूसुद्धा तिथून ना आणण्यात येते. म्हणजे माझा तरी हा अनुभव आहे, असं झालेला आहे. तुमचं या बाबतीत काय मत आहे नक्की सांगा मला. तर म्हणूनच मी ना मग सुपर मार्केटमधनं वगैरे कधीच किराणा आणत नाही. तर किराणा भरत होती आणि तेव्हा ना अपेक्षाही आली होती शाळेतनं. तर आल्या आल्या ती पत्रिका बघत होती आणि कुठल्याही कार्यक्रमाच्या, लग्नाच्या वगैरे पत्रिका आल्या की सगळ्या बघून ठेवत असते ती, म्हणजे कुठल्या तारखेला आहे, कुठे आहे, आणि मग आपल्याला ती आठवण करून देत असते की या या तारखेला आहे. आपलं लक्ष नाही राहिलं तरी ती बरोबर सांगत असते. म्हणजे आपल्यापेक्षा जास्त तिलाच जाण्याची आवड असते कुठल्याही कार्यक्रमाला, त्यामुळे ती सगळं ती बघून ठेवत असते. तर चला इकडे ना जे काही डाळी, कडधान्य वगैरे होते ते सगळे मला भरून घ्यायचे होते, तर ते सगळं मग मी भरून वगैरे घेतलं.
तर जसं की मी आधी म्हणत होती की सुपर मार्केटला मी महिन्याचा किराणा वगैरे आणत नाही. मात्र असं नाही की मी सुपर मार्केटला जात नाही, तर जाते. मात्र जे काही किराणामध्ये मी सामान आणते तर त्या व्यतिरिक्त मला दुसरं काही अजून सामान आणायचं आहे तर त्यासाठी मी जात असते. म्हणजे थोडक्यात जे काही सामान लागलं मला तर मी आणत असते, मात्र महिन्याचा किराणा वगैरे नाही आणत. तर असो. त्यानंतर चला, ज्या काही डाळी कडधान्य वगैरे मला भरायच्या होत्या तर त्या सगळ्यांना भरून घेतलेल्या होत्या मी. आणि त्यानंतर हा जो शेल्फ आहे तर अगदी कोपऱ्यातला जो शेल्फ आहे ज्याच्यात मी आता तुम्हाला सामान ठेवताना सगळं दिसते, म्हणजे इथे साबण, पावडर, तेल, हार्पिक, जे काही हे सामान सगळं लागत असतं, शॅम्पू असेल आपलं, आंघोळीच्या, कपड्याच्या, भांड्याच्या साबणी वगैरे, ते सगळं मी या कप्प्यामध्ये ठेवत असते. तर दर महिन्याला हे रिकामं करून स्वच्छ करून पेपर वगैरे चेंज करून घेते मी आणि त्यानंतरच मग ते सगळं सामान ठेवून घेत असते. त्यामुळे एकाच ठिकाणी सगळ्या गोष्टी मिळून जातात. आणि जे काही सामान सगळं उरलेलं असतं म्हणजे भरण्यांमध्ये भरल्यानंतर जे शिल्लक राहतं तर ते सगळं मग मी मोठ्या डब्यांमध्ये वगैरे ठेवून घेत असते. म्हणजे जेव्हा मग भरण्यांमधलं वगैरे संपलं तर मग काढून ते सगळं भरता येतं. आणि एवढा सगळा किराणा वगैरे भरून झाला की मग थोडाफार कचरा हा किचनमध्ये होतच असतो, तर तोच सगळा कपड्याने वगैरे मी सगळा स्वच्छ करून घेतला. आणि एवढ्यात ना लाईनही गेलेली होती. तर आज ना बुधवार आहे, तर कधीकधी बुधवारच्या दिवशी वगैरे ना लाईन बंद होत असते आमच्याकडे, पण खूप वेळ नाही, खूप क्वचितच अशी म्हणजे असं होतं की लाईन खूप वेळ अशी बंद आहे म्हणून, मात्र गेली की लगेच थोड्या वेळात येऊन जात असते. आणि आता लाईन आलेली देखील होती, तर मग किचनमध्ये सगळा कचरा जो झालेला होता तो सगळ्यांना झाडून घेतला मी. आणि सगळ्या किचनमधल्या ज्या बॉटल्स वगैरे माझ्याकडे ना ट्रान्सपरंट आहे, म्हणजे इझिली सगळं त्याच्यामध्ये जे काही ठेवलेलं आहे ते छान असं दिसून पडतं. त्यामुळे कुठल्याच गोष्टी जास्त मला शोधण्याची गरज पडत नाही. तर किराणा वगैरे सगळा भरून झाला आणि त्यानंतर मला आता थोडी देवघरातली जी भांडी आहे ती घासायची होती, कारण जसं की उद्या गुरुवार आहे आणि आता मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे, तर उद्या पहिलाच मार्गशीर्ष महिन्यातील जे महालक्ष्मीचं व्रत आहे आणि जे पूजा वगैरे आहे ते सगळं उद्या मला करायचं आहे. तर त्याच्यासाठी सगळे देवघरातील सगळी भांडी जी काही आहे ती मला घासून घ्यायची होती. तर मी ना ही भांडी घासण्यासाठी जे भैया पावडर असतं ते वापरत असते. तर त्याच्यामुळे ना अगदी लवकर म्हणजे ही भांडी स्वच्छ होतात, अगदी म्हणजे जास्त घासण्याची अजिबात गरज पडत नाही. तर मी तुम्हाला दाखवते तांब्याची पितळेची भांडी अगदी आपण जसं हे पावडर टाकलं ना लगेच म्हणजे हे स्वच्छ व्हायला लागतं. बघा, असा बोट जरी फिरवला तर लगेच ते स्वच्छ होतं, जास्त घासण्याची वगैरे गरज पडत नाही आपल्याला. आणि खरंच खूप छान निघतात याच्याने ना तांब्याची पितळेची जी काही भांडी वगैरे आहे. आणि घासल्यानंतर ती पाण्याने स्वच्छ धुवून एका कापडाने पुसून घेतले की मग त्यावर डागं वगैरेही पडत नाही. छान असे चमकतात मस्त ते भांडे देवघरातील सगळे. मात्र हे पावडर जेव्हाही आपण वापरायला घेतो त्यावेळी ते स्टीलच्या प्लेटमध्ये कधीच घ्यायचं नाही. म्हणजे मी एकदा घेतलेलं होतं तर त्यावेळेस असं झालं होतं की ती प्लेटनं पूर्ण काळी झाली होती. तेव्हापासून मी काचेची ही एक वाटीच केलेली आहे, त्यातच मी हे पावडर घेत असते आणि वापरत असते. तर बघू शकता तांब्याचा हा गडवा किती छान असा चमकलेला आहे. तर कुठल्याही जनरल स्टोअर मध्ये वगैरे ना हे मिळून जात असतं भैया पावडर. तर आधी हे पॅकेट 10 रुपयाला यायचं, मात्र आता 20 रुपयाला येतं, पण बरेच दिवस चालतं ते पॅकेट. सध्या माझ्याकडे ते पॅकेट नाही आहे, कारण ते मी एका डब्यामध्ये काढून ठेवलेलं आहे, नाहीतर मी तुम्हाला दाखवलं असतं ते. तर चला, माझी देवघरातली जी काही भांडी वगैरे होती ती सगळी घासून वगैरे झालेली आहे. त्यानंतर उद्याच्या पूजेसाठी मला दुर्वा वगैरे पाहिजे होता, तर तो सगळा मी तोडायला घेतलेला आहे. कारण सकाळी थोडीशी सगळ्या धावपळीमध्ये मग सगळी तयारी वगैरे पूजेची वगैरे करता करता वेळ होतो, त्याच्यामुळे म्हटलं जेवढं होईल तेवढं सगळं आज थोडंफार तयारी मी करून ठेवते. म्हणून दुर्व्याच्या 2 जुड्या करून ना मी अशा पाण्यात टाकून ठेवल्या, म्हणजे त्या उद्या सकाळपर्यंतही ना छान राहतात. आणि मला ज्या गोष्टी माहिती आहे त्या मी तुमच्यासोबत शेअर करतच असते. मात्र त्या गोष्टीबद्दल तुम्हालाही काही माहिती असेल तर नक्की शेअर करा तुम्ही देखील माझ्यासोबत. तर त्यानंतर ना मला महालक्ष्मीची पोथी काढून घ्यायची होती, कारण आता मग पूजा वगैरे झाली महिनाभर की मग वर्षभर सगळी आतमध्येच ठेवलेली असते मी मंदिराच्या खाली. इथे सगळं सामान ठेवलेलं असतं माझे पूजेचं वगैरे. तर माझ्याकडे एक हिंदी भाषेची आणि एक मराठी भाषेची अशा 2 पुस्तकं आहे. तर त्यातनं मराठी भाषेची जी पोथी होती ती मी काढून घेतली. उद्या पूजेसाठी आसन हवं होतं तर तेही मी काढून घेतलं. त्यानंतर अपेक्षाला थोडं प्रोजेक्टकरिता काही सामान हवं होतं तर ते घेण्याकरिताच आम्ही दुकानात आलेलो होतो. तर चला इथेच आता व्लॉगचा एंड करते. आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असल्यास लाईक करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.